तर रामराम मंडळी, आता वाजले पहा संध्याकाळचे 5. तर मंडळी, आता इकडे मी शेताकडे आलो बा पुन्हा. पुन्हा म्हणजे पुन्हा का म्हणा तुम्हाला सांगतो मी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो, मी कलमूर गेलो होतो आपल्या लेकरा आणायला. तर कलमूरून आलो, पुन्हा इकडे शेतात आलो आंघोळ करून, है का नाही? त्याच्यामुळं तर आता आपण या व्हिडिओची सुरुवात आता इथून करायला पुन्हा. तर आपण आज काय केलं नाही, फक्त ते जरासं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं आपण, म्हणजे सांगितलं होतं समजा की आपल्या ड्रिचिंग करायची म्हणून, पण ते ड्रिचिंग काय जमली नाही. म्हणजे का नाही जमली, आपले जे बेड आहे ते बेडला लय पाणी लागलेलं आहे, त्याच्यानं ते औषधं टाकलं ते वाहून चालले पाणी, म्हणजे औषध समजा वाहून चालले त्या पाण्यामुळं. त्याच्यामुळे आपण ड्रिचिंग करणं सोडून दिलं. अर्धी वर केली आपण आणि तशी ते सोडून. आता काय केलं, आता ऊन मस्त पडायले, तर उद्या जर असं जर ऊन पडलं तर उद्या आपण ड्रिचिंग करू, आज तसे दिवस सोडून आपण, का नाही. तर तुम्हाला आता दाखवतो बा, आपल्या सोयाबीनला आता फुलं लागलेत मस्तपैकी. तर आता आपल्याला आता किती क्विंटल सोयाबीन होईल आता तुम्ही सांगा मला कमेंट करून. तर आपले पण लागवण आहे, मग पहा तुम्ही ही सागवण आपली ही सोयाबीनची लागवण आहे पहा. तर ही लागवण किती तुम्हाला दाखवतो मी. आपलं कमीत कमी 3-3.5 किलो समजा बी पडलं, लय लय झालं 3 किलोच बी पडलं आपलं. पण त्यातला अर्धा समजा लय लय झालं समजा जरासं वानेर खाल्लं आपलं, का नाही. त्या वानेरानं खाऊन समजा आपल्याला किती सोयाबीन होईल का नाही ते आता तुम्ही सांगा मला. आता तुम्हाला फुलं दाखवतो पहा सोयाबीनची आपले. पहा आता हे आपलं सोयाबीन आहे, इकडे इकडे मस्त वाढत सोयाबीन, इकडे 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 पुढं जरासं कमी वाढेल आहे, म्हणजे कसं जरा त्याला खत जरा कमी पडलं आहे का नाही. कुठं कुठं खत जरा जास्त पडलं, कुठं कमी पडलं. आणि हे पाहिजे तशी सोयाबीनला फुलं आले आपल्या, हे पाहिजे इकडं सोयाबीनला मस्त फुलं आलेत. आणि कुठं कुठं कसं आहे आपलं शेणखत होतं कुठं कुठं, शेणखत म्हणजे शेणखत म्हणतात नाही, आपल्याकडं पहिले होते बा जनावर. जनावर नेमके कोणते, तर आपल्याकडं 2 गाई होत्या आणि गोर होतं समजा. आणि ते आपण इथं बांध जाऊ या जागी, इथं जे तुम्हाला दिसेल का इथं, तर ते आपण इकले समजा. आणि इथं त्याचं शेण पडत जाई या जागी. पाहिजे इथं काळं काळं दिसेल का तुम्हाला, ते सगळं प्युअर शेणखत आहे हे काळं काळं. आणि तशी शेणखत पडल्यामुळं इथं सोयाबीन लय भारी वाढलं. हे पाहिजे इथं लय भारी वाढलं बा सोयाबीन. आणि इथंशी एक इथून इतक्यात इथंशी आम्ही जरा शेणखत फेकलं होतं तेव्हा त्या टायमाला बरं. तर मंडळी त्याला कमीत कमी समजा 1-1.5 वर्ष झाले पहा इथे समजा आम्ही ढोरं बांधतो जाऊ, तर हे खत तिथे तसं तसंच राहिलेलं आहे तशीच, हा का नाही, कुठं टाकलं नाही त्याच्याने तशी जरा पीक जरा चांगलं आलं या बाजूला. तिकडे इकडे जरा आपल्याला खतं कमी पडलं आपलं युरिया आणि DAP पण, आणि शेणखतं नव्हतं तिकडं, हा का नाही त्याच्यानं. तर हे आपल्या हातात पाय इथं हंटर आहे, हा का नाही, हंटर म्हणतात का काय म्हणतात कोणाला, आमच्या इथं गुलेल म्हणतात त्याला, हा का नाही, मला माहीत आहे हंटर म्हणतात काय म्हणतात म्हणून, हा का नाही. हे आपल्याला तशी वानर खेळायला हा का नाही, वानर कसं समजा नियम एकदम भारी बसते ना, हा का नाही त्याच्यानं.
आपल्याकडे ते काय म्हणतात गोफन, गोफन आहे, पण ते गोफणे कसं आहे, जर नेम बसत नाही बरोबर. पण इतकं आहे, गोफणीने ना दगड लय लांब जाते बा, एवढं आहे. यानं की दगड एवढा लांब जात नाही, पण नेम बसते समजा वांद्यावर, आहे का नाही? त्याच्यामुळं असं इथं कमी वाढील आहे, पण माल मस्त लागते बा याला, माहीत आहे का? फुलं गेलं मस्त त्याला. हे बाई तिची पाहिजे फुलं मस्त येतं इकडे बाबा. सोयाबीनला मस्त फुलं लागलेत. नाराज करत नाही आपले सोयाबीन, म्हणजे कसं आहे, आपले नाराज करत नाहीच नाही का, लागू नाही आपल्याला. समजा 2-3 क्विंटल जर झालं तरी खूप झालं बा सोयाबीन इतक्या आलं बस. आपला मळा पहा काकड्याचा, मस्त काकड्याला यायला आता. आणि कुठं सापडलं ना काकड्या, कुठं सापड्या खूप माल लागला काकड्याचा. कमीत कमी रोजच्या समजा 1-1.5 किलो, 1-1.5 किलो समजा माल सापडायला आम्हाला काकड्याचा. त्या दिवशी आम्ही दोडकेनं भेंडी खाली, तुम्हाला दाखवतो बा काकड्या लागल्या असेल तर मोठमोठ्याले आहे त्याच्या बऱ्याच काकड्या माझ्या सापडं झाल्या असं म्हणजे कसं आहे जरा ते पानाखाली लपायत ना काकड्या, त्याच्यानं तेवढं झालं मात्र. तुम्हाला एखादी काकडी इकडे दाखवतो तर आसपास असली तर हे नाही गेला मध्ये वाटायला तर खरी कुठं असले म्हणून. म्हणजे कसं आहे, काकड्या जास्त करून पाहायला भेटत नाही मला, नाही, पाहायला काऊन भेटत म्हणजे टाईम भेटत नाही बा पाहायला समजा, तेवढं हे नाही. बरं खूप काकड्या आहेत आता, बारीक बारीक पण इथं मस्तपैकी लागलेत काकड्या, का नाही? त्याच्यानं पाहिजे बा बारीक काकडी आहे पाहिजे त्याची मस्तपैकी इथे खूप काकड्या लागल्यात. इकडं ते दिसेना काकडी, तिकडेच पाहू पुढं कुठंतरी. तुम्हाला फक्त काकडी दाखवतोय मी, तोडत नाही का? म्हणजे कसं तोडून ते जान व्हायल्यात का नाही, त्याच्यानं थोडं काहीतरी फायदा जरा झाला पाहिजेत नाही का नाही. या बा इथे जी काकडी झाली बा ही, हे बघा. खूप काकड्या आहेत. तुम्हाला एखादी मोठी दाखवतो काकडी. या बा इथे चिक लागली बाबा मोठी सापडी त्याची. हे बाई इथे लागली काकडी, मस्त लागल्या काकड्या.
मी पुन्हा दाखवतो पुन्हा अजून इकडे एखादी असली तर. अशा पाण्याखाली आपल्याला यायचं काकड्याला. या बाई तशी बघा काकडी एखादी. नाही, तशी नाही, पाण्याची का ना. म्हणजे अशा पाण्याखाली लपता ना काकड्या सापडत नाही लवकर. त्या बाई इथे बाईक हे बा, केवढी बाई काकडी हे का. असे लय काकडे आहे ना, पण आपण तोडू नाही आता, उद्या किती तोडू हे का नाही. पाहू तर समजा इकू आपण उद्या तोडून बिगिनच 1-2 किलो इकू हे का नाही. खाल्यात खाल्यात काय ना घेतात का नाही काय म्हणतात लोक है नाही. 1-2 किलो समजा इकून पाहू आपण गावातल्या गावात. तर मंडळी हे पाय काकड्या तर लागल्याच आपल्या इथं. म्हणजे चांगलं जर पाहिलं समजा 5-1 किलो समजा माल निघल अंदाजी, तर उद्या आपण काय करू, बिगन येऊ हा का नाही. मग काकड्या घेऊन आपण जाऊ घरी आणि बाबा विकायला बाबा काकड्या इकतात काय तर पाहू हा का नाही. विकलं तर चांगलंच आहे समजा. मागं बाबांनी दोडके विकले होते, तुम्हाला सांगलं होतं पहिले. आणि आत्ता आपल्याला पहा आता गवार लागली, गवार नेमकं नेमकं लागेल, तुम्हाला गवार पण दाखवतो. या बाई गवारी शेंगा पहा, नेमक्या आता समजा तोडाय का आल्या नाही, मात्र लागल्या बा गवारी शेंगा. ह्या याला पण लागल्यात या झाडाला, तिकडे पुढच्या झाडाला पण लागल्यात. ह्या बाया याला लागल्यात इथेशी बरे झाडं आहेत त्याला लागल्यात गवारी. हे बाया इकडे पण लागल्यात इथे झाडाला. हे बाया गवारी आल्या बायाला. आणि मिरचीचे रोपं येते, हे बाया मिरचीचे रोपं, याने सगळे मिरची रोपं लावले बा. इकडे इकडे लावली मिरची रोपं, कुठं कुठं टमाटे लावायचे. आणि एक आपले इकडे भेंडी, हा, इकडे भेंडी आणि इकडे कलांगडू लागले एक. हा, हे काय कलांगडू समजा खराब आहेत पा. तेव्हा इथे कलांगडू लागले मस्त बारीक. हा. आणि हे इकडं भेंडी आपली, इकडे कलांगडूचं एक येईल, इथे कलांगडूचं एक. कलांगडूचे लय लावले होते पण काय ते निघले नाहीत कसकानू. तिकडे पुढे गेले कलांगडूचा, ते पाय जाऊ आपण. हे पाय दोडके पा, पाय दोडके लागले हे तशी. इकडे दोडके, इकडे पा किती मोठा दोडका झाला पा, इसरून राहिला का नु. या पाय ते दोडका इसरून राहिला हे तशी, नाही का. आणि इकडे पुन्हा काकडे येतात, काय दोडके येत आहे. आणि हे तर टमाटे झाडं पा, इकडे टमाटे झाडं, इकडे पण टमाटे झाडं.
आणि बाई हे तर आपण टाकली पा शेपू, शेपू निघली मस्तपैकी. तिकडं कोथिंबीर निघाला. हे बाई शेपूची भाजी पा, दिसेल का तुम्हाला? हे बाई शेपूची भाजी, हे बाई शेपूची भाजी. इथं गवत निघले जास्त भाजीमध्ये, पण ते गवत आपण मग उपटू. आणि भाजी समजा जरा वाढू देतो, हा का नाही, मग उपटू तिला गवताला आपण. आणि तुम्हाला इकडं कोथिंबीर दाखवतो तुम्हाला निघलेला. कोथिंबीर निघायला जरा टाईम लागते मंडळी, तिथे जरा लवकर निघत नाही. त्याच्यानं पुन्हा आपण तो कोथिंबीर टाकू जरासा, है का? म्हणजे कसं आहे, हे खायला येऊस्तोवर दुसरं निघते सर्व, है का नाही? त्याच्यानं हे पाहिजे इथे जरासे झेंडू झाडे निघलेत, निघले म्हणजे लावले आम्ही त्या झाडे झेंडूची. हे बाई त्याची पा कोथिंबीर आहे. हे बाई इथं कोथिंबीर निघाला पाहिजे, पाहिजे कोथिंबीर निघाली अशी. पाय इकडं काय काय कोथिंबीर तर पाखरानं घेतला खाऊन, म्हणजे पक्ष्यानं, हा ना, पाखरू म्हणजे कळत असेल तुम्हाला तेवढं. आणि मंडळी आता आपल्या ना मुगाला शेंगा लागल्या पहा, शेंगा निबरं झाल्या. आणि आपल्या घरी बाबांना आणले होत्या सकाळी तोडून. तुम्हाला आता शेंगा दाखवतो मुगाच्या, इकडे पाहता तुम्ही. हे मंडळी पहा, ह्या आपल्या मुगाला शेंगा लागल्या पहा. आणि ह्या बऱ्यापैकी शेंगा तर सगळ्या निबर झाल्या पहा, पहा कशी घुसायला पाहिजे मुगाला. हे पाहिजे, हे सगळा गावरानी मूग आहे पहा इकडं. हे पाहिजे तशी मुगाचं पहा, हे इथं पहा किती मांजर शेंगा लागल्या पहा मुगाला. हे सगळ्या निबर शेंगा हे इकडं. तर मंडळी आपण काय करू माहिती आहे आता, आज तर नाही मात्र इथून 4-5 दिवसात आपण काय करू, मुगाचे भजे करू पहा. मुगाचे भजे ना एकदम भारी लागतात, है का नाही? आणि ते बघ कसे वल्ले मुगाचे शेंगाचे असतात ना सोले, त्या सोले ना कुटायचेत खलबत्त्यात आणि मस्त लसण गिसण मिरच्या गिरच्या टाकून असे भजे करायचे एकदम भारी, का नाही? लय भारी लागतात. डाळीपेक्षा याचे भजे जरा भारी लागतात जरा चवीला मुगाचे. त्याच्यानं आपण काय करू आता इथून आज तर नाही म्हणजे 5-6 दिवसाला आपण करू बा भजी मुगाची. तुम्हाला रेसिपी दाखवत होती आणि भजे केले पण तुम्हाला दाखवतो मी. तर गुड मॉर्निंग मंडळी, आत्ता वाजले 5 सकाळी 8:30. आणि मंडळी आता इकडे मी शेतात आलो बा. आणि इकडं आता शेतात आलं की आता बा गर्दन झालं चालू, तुम्हाला आवाज येत असेल आता गर्दाचा. आणि इथं बहुतेक वानराचा कानवाज का नाही, तेव्हा वानराचा आवाज आला आपल्याला. तो मूग जरा खाल्ला आहे ना, तुम्ही दाखवतो मूग खाल्ला म्हणून. ते वानर कवा आले का माहीत का नाही, आपल्याला माहीतच नाही. जर सकाळी आले का संध्याकाळी कोण आठव. तर मंडळी आज आहे 15 ऑगस्ट. तर 15 ऑगस्टला आपल्याला जरा शाळेत जायचं होतं कार्यक्रमाला, पण तिकडं का आपल्याला जाता आलं नाही बा. म्हणजे कसं आहे, तिकडं जर गेलं तिकडं आपलं वाटू लागेल, त्याच्यामुळे तिकडं आपले लेकर गेले तर शाळेत, का नाही, आपली कस्तुरी गेली आणि बाबा गेले त्या संग, का नाही, कार्यक्रमाला. तर आपल्या इकडे नंबर आला शेतामध्ये.
त्याच्यानं. तर मग पाहू आपण, आहे का ना. आता समजा कार्यक्रमाचं काय नाही, समजा एक जर एखादा माणूस जर गेलं तर घरचं खूप झालं, आहे का नाही. पण मला जायचं होतं समजा, आहे का नाही. तेवढं समजा काय जरी आपलं भाषण गिषण ऐकता आलं असतं, पुन्हा आपला जरा व्हिडिओ पण झाला असतं तेवढ्यात, आहे का नाही त्याच्यानं. पण इकडं आपल्याला शेताकडे येणं जरा गरजेचं आहे त्याच्यापेक्षा, बरं. तर मग पाहू आपण वानेर गेलं हात का ना आता. तर मंडळी, आता सोयाबीनमध्ये पण पुन्हा आता तणकट झालं बा निंदून पण. तर आपण बाया लावून निंदून घेतलं होतं, पुन्हा तणकट झालं. पण हे कसं आहे, जरा बारीक आहे तणकट, त्याला आता निंदायची गरज नाही तेवढी, का नाही. म्हणजे कसं आता सोयाबीन काढायचं आपलं, आहे का नाही. त्याच्यानं निंदून तर एवढं काय होतं समजा एवढे तणकट आलं. तर इकडं वानेर वाटायला तिकडं आपल्या काकाच्या इकडं, काकाच्या वावरात, आहे का नाही. तर पाहू आपण इथून वानेर घेऊन आहेत का ना. पहिले आपण काय करू, आपल्या वावरातले पाहू, मग तिकडं पाहू, आहे का नाही. तर तुम्हाला आता जरा जरा आवाज येत असेल, आहे का नाही. तर ते गावामध्ये हे आपलं लाऊडस्पीकर लावले ते तशी, आहे का नाही. कार्यक्रम आहे ना 15 ऑगस्टचा, त्याच्यामुळं. तर मंडळी, आता आपण काय करू, आता इकडे खाली जाऊ. जसं माळवं गिळवं पाहू आपलं. माळवं काय रोज पाहिलं आपण म्हणा, पण काल आणि परवा दिवशी असं पाऊस झाला, त्याच्यानंतर टिकोळी गिकोळी निघले का नाही पाहू आपण, हो का नाही. तर वाटत खरं टिकोळी निघले का नाही म्हणून. तर जास्त का लांब जाऊ ना आपण, फक्त आपल्या जरा बांधावर पाहू. जरा एका जागी टिकोळी जागा आहे, खाली पण आहे जागा टिकवायच्या, मात्र कसं आहे खाली जरा अडचण जास्त आहे, त्याच्या कसं जरा भेव वाटतं एका माणसाला झालं, का नाही. म्हणजे कसं जरा चुकाडा चुकाडा राहते, त्याच्यानंतर जावं वाटत नाही, गवताड गिवताड वाढेल ना त्याच्यानं. आपण करू फक्त आपल्या बांधावर पाहू, का नाही. सापडले सापडले, नाही सापडले तर मग गेलं समजा, का नाही कामातून मग. तर पाहता इकडे गरजाला पहा, वानेर वाटेल इकडं, का नाही. त्याच्यानं आपण जाऊ, काय करू आता, आपण जाऊ आता पुढं, पाहू. तर मंडळी, या बांधाला टिकोळ सापडत पहा, पण इथंशी टिकोळी आहे का आपण पाहू आता. इथे गवत लय वाढे, तिथं जरा भेव वाटायला पुन्हा इथं झालं, का नाही. म्हणजे कसं जरा परडले राहतात असे गवतात. परड नेमकं तुम्हाला सांगतो काय म्हणून, परड म्हणजे घोणस. तर आमच्या इकडं ग्रामीण भागामध्ये त्याला परड म्हणतात, कुठं कुठं त्याला घोणस म्हणतात बुवा, आहे का नाही. तर आमच्या इकडं घोणस घोणस म्हणत नाही त्याला, पण ते परड म्हणतात. घोणस म्हणजे नेमकं लोकांना कळत नाही आमच्या इथे, आहे का नाही. घोणस नाही कळत आम्हाला, म्हणजे आम्हाला कळते घोणस, पण आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये कळत नाही घोणस मग नेमकं काय म्हणून बुवा. आणि मंडळी, पुन्हा कसं आहे, ते जे सर्प असतात ना ते अशा गवतात लपतात जास्त करून. आणि ते कसं आहे, हालचाल गिलचाल काय करत नाहीत. जर समजा काय पाय काय तरी समजा काहीतरी जाणवलं त्याला, काय पाय पडा समजा ना काय तरी समजा काय लागलं गेलं, लगेच ते डसतात, है का नाही. त्याच्याने कसं जरासं भेवाटे असे गवतात झालं.
आणि त्याच्यामुळे मग कसं आहे, आम्ही शेतकरी लोक आहे ना, असे रिस्क घेत नाही बुवा, कोणकडे जात नाही असं गवता गवतात, आहे का नाही. म्हणजे कसं आहे, एकदम सावधानीने यावं तिकडे शेतामध्ये यायचं म्हणल्यावर. आणि कसं आहे, आता काय शेतामध्ये यायचं म्हणल्यावर बूट गीट काय घालत नाही आम्ही, म्हणजे कसं आहे, काम घालत नाही, बूट बूट चालत नाही, आहे का नाही. चिखल गिक्कल जास्त असते, चप्पल बूट चालत नाही अशा चिखलात. पण सगळं म्हणजे कसं आहे, ते चिखल चिटकतं बुटाला चप्पलाला, त्याच्यानं ते घातलं की जरा त्रास होतो चालायला गेलं, आहे का त्याच्यानं. म्हणून आम्ही काय करतो, बूट गीट घालत नाही, बूट आमचा घरीच राहते, चप्पल घरीच राहते आमची, असेच असतो आम्ही. आणि त्याच्यानं आमच्या पायामध्ये काटे गिटे काय बुडतात समजा, खूप असतात, का नाही. पण कसं जरा सहन करावं ते आम्हाला. त्याच्यानं आता आपल्याला समजा ते वाली आहे, त्या वालीला आले पा फुलं, आणि काल आपल्या वालाचे फुलं आणि पाला खाला वानेरानं. तुम्हाला दाखवतो आता मी. हे बाई शेंडे आणले डायरेक्ट वालाचे, पाहिजे तशी. इकडं फुलं खाली आणि सगळं पाला खाल्ला. इकडं पण आणि पांढरे पांढरे वाले आले, फुलं आले पा, बरेच वाले खाले आपल्या वानरानं. नाही म्हणजे कसं जरा रोज यावं लागते शेतामध्ये. हे पाय वाल्या फुलं आले पा हे इकडं पाय. काही दिवसामध्ये आता वालेल्या शेंगा येतात, तुम्हाला दाखवतो शेंगा आल्यावर. आणि इकडं आपले टमाटे मिरची आहे आणि काय झेंडू आहे. त्या पाय इथे, हे पाय इथे फुलं खाली पाय, हे इथे खाली टाकले चावून चावून पाय, हे ते फुल पाय आहे का पाय. आणि हे तर आपले मिरची आता इथे मिरची, इथे एक मिरची. आणि इकडे टमाटे लावले, इथं टमाटे मस्त आले बा मिरच्यापेक्षा, पण मिरच्या पण वाढतील पुढे चालून. आणि खतगीत टाकावं लागेल मिरच्याला. आणि आपला तार लावलेला आहे इथं, मागं आपण लावला ना तार, हे ते तार तिथून आता रोई तर येत नसेल, पण वानेर येतात बा, वानेर कुठून येतात. आणि मंडळी आता आपल्या वावरामध्ये ना तर एक वळखण आहे, वळखण नेमकी कायची तुम्हाला सांगतो मी. आता आपलं हे माळवं जे आहे ना, तुम्हाला मागं दिसत असेल, तर त्या माळव्यामध्ये ना एका प्राण्याचे पाय निशाण पहा, पण ते प्राण्याचे नेमके निशाण कायचे ते मला माहीत नाही, तुम्हाला दाखवतो मी ते, मग सांगा तुम्ही कमेंटमध्ये कायचे आहेत निशाण म्हणून. ते मला वाटायचं सशाचे आहेत का रानबोक्याचे तर काय माहीत, आहे का नाही. ते वाटायला तसं सशाचे नाही तर रानबोक्याचे असेल म्हणून पाहू आपण. आता पहा हे तशी आहे ना निशाण आहेत पहा, हे बाय निशाणी इथं. तर ह्या खुणा कायच्या तर तुम्ही मला सांगा, रानबोक्याचे आहेत का कायाचे आहेत म्हणून, हो का नाही. तर ह्या निशाणी इथून इतका लय पाय भेटत रोज पण मला, पण डिक्लेअर माहीत नाही नेमकं काय आहे म्हणून. ससं हे काय रानबोके आहे ते. त्या दिवशी आम्ही इकडच्या बाजू पाहिले होत्या, पण आज इथेच येतात बा, हो का नाही. तर आपण इकडं पाहू अजून, इकडे दिसेनच, इकडे तर दिसेना निशाण त्या, पण तिकडे दिसायलात.
तर मंडळी, आता आपण काय करूया, आता व्हिडिओला आहे ना इथे एंड करू आपण. आता आपल्याला पुन्हा दुसरा व्हिडिओ बनवायचा आहे त्याच्यामुळं. तर आता आभाळ लय आलं आहे इकडे बा. त्याच्यानं आता आपण काय करू, आता पटापट लगेच हे व्हिडिओ एंड करू आणि दुसऱ्या व्हिडिओ सुरुवात करू आपण. तर मग मंडळी, आता तुम्हाला जर हे व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही काय करा, व्हिडिओ पाहिला तर लाईक करा. कमीत कमी या व्हिडिओला ना 10 लाख तरी येऊ द्या, ही माझी अपेक्षा आहे. तर मंडळी, आता आपण काय करू, हे व्हिडिओ इथेच एंड करू. आणि जर तुम्हाला आता हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला म्हणून. तर मग चला, आता आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.